नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपण दररोज बघत असतो की लग्न समारंभ असेल किंवा इतर कार्यक्रम असतील किंवा हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणी अन्नाची होणारी नासाडी आपण मोठ्या प्रमाणात बघत असतो. ती टाळली पाहिजे आणि अन्न वाचवून बळीराजा उत्पादित करीत असलेलं अन्न हे वाचवलं पाहिजे. म्हणजेच अन्न वाचवणं आणि देशाचं फार मोठी संपत्ती वाचवणं अशा प्रकारचं एक हे फार मोठं काम आहे. अशा पद्धतीनं एक सेवाभावी वृत्तीनं काम करणारे व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे, श्री अनंत मोताळे साहेब, संस्थापक अध्यक्ष अन्न वाचवा समितीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की अन्न वाचवा मोहीम ते कशा पद्धतीनं राबवत आहेत.
माझं नाव अनंत मोताळे. मी ST महामंडळ डेप्युटी इंजिनियर म्हणून रिटायर झालो 2012ला. त्यानंतर आम्ही अन्न वाचवा समितीची स्थापना केली. अन्न वाचवा समितीचा उद्देश, मेन उद्देश असा आहे की आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या वैयक्तिक लोकांकडून प्रचंड प्रमाणात अन्नाची नासाडी करतो. एकीकडे आपण अन्नाची नासाडी करतो, एकीकडे आपल्या देशाची भुकेच्या बाबतीत फार परिस्थिती वाईट आहे. 2024चा ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार आपल्या देशामध्ये 25 कोटी लोकांना एकदा पण जेवण मिळत नाही. त्यानंतर 37-47% लहान बालकं कुपोषित आहेत. अन्न मिळत नाही, योग्य आहार मिळत नाही म्हणून कुपोषण म्हणतात त्याला, ते कुपोषित आहेत. अशी वाईट परिस्थिती असतानाही आपल्या देशामध्ये प्रचंड अन्न नासाडी होते. अन्न नासाडीचे 3-4 ठिकाणं मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आम्ही 12 वर्षापासून जे अभियान करतो. पहिलं अन्न नासाडीचं ठिकाण म्हणजे मंगल कार्यालय किंवा लग्न कार्यालय. मंगल कार्यालयामध्ये 2 प्रकारे अन्न वेस्ट होतं, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. एक तर 800 लोकांचा जर अन्न केलं तर आपण कुणी जागरूक नाही अन्नाच्या बाबतीत, त्यामुळं अंदाजाने स्वयंपाक केला जातो. 800 लोकांचं अन्न केलं जातं, 700 लोक लग्नाला येतात, 100 लोकांचं अन्न उरतं. प्रत्येक मंगल कार्यालयामध्ये लग्न झाल्यानंतर 100-150 लोकांचं अन्न उरतं. त्या अन्न आपल्याला फेकावं लागतं, कारण त्या अन्नाचा काही उपयोग होत नाही. त्यानंतर आपण सगळेजण मंगल कार्यालयात जातो, जेवण करताना आपण सगळेजण 90% ताटामध्ये, सॉरी 50% अन्न ताटामध्ये उष्ट सोडतो. आपल्याकडे बफे सिस्टीम असते, आपल्याला लाईनीमध्ये राहून जेवायचं, जेवण घ्यावं लागतं. परत लाईनीमध्ये जायचं काम पडू नये म्हणून आपण ताटभर अन्न घेतो, जेवढं खायचं तेवढं खातो आणि बाकीचं अन्न कचराकुंडीमध्ये टाकून देतो. आम्ही 12 वर्षापासून हे अभियान करतो. प्रत्येक मंगल कार्यालयात आम्ही जातो, लग्नाच्या वेळी जातो, आम्ही पाहतो, आमच्याकडे फोटो आहेत. प्रत्येकजण 50%पेक्षा जास्त अन्न ताटामध्ये उष्ट सोडतात. लहान मुलाला मोठी प्लेट भरून दिली जाते, लहान मुलं 2-4 घास खातात, तसंच अन्न कचराकुंडीमध्ये जातं. अशा रीतीनं मंगल कार्यालयामध्ये चांगलं अन्नही उरतं आणि उष्ट अन्नही 50%पेक्षा जास्त वाया जातं. अजून आपल्या अन्न नासाडीचा एक म्हणजे धान्य नासाडीचा एक प्रकार सांगतो लग्नामधला, म्हणजे मग बाकीचं मी नंतर करेल. धान्य नासाडीचा कसा प्रकार आहे की आपल्या लग्नामध्ये 800-900 लोक येतात आणि आपल्या लग्नामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अक्षरा नावाचा प्रकार आहे. वधूवरांच्या डोक्यावर टाकतात लग्न लागल्यानंतर त्याला अक्षरा म्हणतात.
आणि प्रथा अशी आहे, परंपरा अशी की फक्त वधूवरांच्या डोक्यावर पडायला पाहिजे, त्यालाच अक्षदा म्हणतात. पण आपल्या लग्नामध्ये 400, 500, 1000 लोक येतात. सगळ्यांना आपण तांदूळ अक्षदाच्या रूपाने तांदूळ देतो, रंगीबेरंगी केलेला. आणि लग्न कुठेतरी लांब कॉर्नरला असतं त्या हॉलच्या टोकाला, आणि आपण इकडून फेकतो अक्षदा. तर आपण वधूवर तर लांब राहतात, पण आपण एकमेकाच्या डोक्यावर फेकून एकमेकाचं लग्न लावतो आणि <laughs> वधूवर तिकडेच राहतात. अशा रीतीनं लग्नामध्ये प्रचंड प्रमाणात तांदूळ वाया जातो अक्षदाच्या रूपाने. याच्यावर आम्ही अभ्यास केला 12 वर्षामध्ये किती तांदूळ वाया जातो. तर आम्हाला असं आढळून आलं की एका लग्नामध्ये मिनिमम 5 किलो तो तांदूळ आम्ही जमा करून पक्षाला खायला घालण्याचा प्रयत्न केला. वाया जाण्यापेक्षा, उकिरड्यावर फेकण्यापेक्षा पक्षी तरी खातील, पण त्याला केमिकल लावलेलं असल्यामुळं, रंगीबेरंगी केल्यामुळे त्याला पक्षी पण खात नाही. तो तांदूळ आपण अक्षदाच्या रूपाने वाया घालतो, उकिरडा फेकावा लागतो आपल्याला. माणसं खाऊ शकत नाही, पक्षी खाऊ शकत नाही, तो तांदूळ फेकावा लागतो. एका लग्नामध्ये मिनिमम 5 किलो तांदूळ आपण मिनिमम धरू, 5 किलो तांदूळ अक्षदाच्या रूपाने वाया जातो. तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन फिगर आणली की बाबा आपल्या संभाजीनगर शहरामध्ये किती लग्न लागतात वर्षाला, महाराष्ट्रात किती लग्न लागतात. आम्हाला माहिती मिळाली संभाजीनगरमध्ये वर्षाला 2000 लग्न लागतात. एका लग्नामध्ये मिनिमम 5 किलो तांदूळ वाया जातो. म्हणजे एकट्या संभाजीनगर शहरामध्ये वर्षाला 10,000 किलो तांदूळ आपण उकिरडा फेकतो मित्रांनो. त्यानंतर आम्ही महाराष्ट्राची फिगर आणली. ह्या सगळ्या फिगर 10 वर्षापूर्वीच्या बरं का, त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेच्या फिगर आहेत. त्यावेळेस आम्ही नंतर कलेक्टर ऑफिसला गेलो. कलेक्टर ऑफिसने आम्हाला माहिती दिली की आपल्या महाराष्ट्रामध्ये 1.5 लाख लग्न लागतात वर्षाला. 1.5 लाख गुणिले 5, 7.5 लाख किलो तांदूळ आपण चुकीची परंपरा पाळत असल्यामुळे, परंपरेला आमचा विरोध नाही आहे, परंपरा फक्त वधूवरांच्या डोक्यावर टाकण्यापुरती आहे. आमच्या अन्न वाचवा समितीमध्ये मंत्र सांगणारे ब्राह्मण पण आहेत, त्यांचं म्हणणं आहे की वधूवरांच्या 11 कुणी 11 जणांनी जरी अक्षदा टाकल्या तरी चालतात, पण आपण चुकीची जुनी परंपरा सोडायला तयार नाही. आपण सगळ्यांना अक्षदा देतो आणि प्रचंड प्रमाणात एका राज्यामधून 750 टन तांदूळ आपण फेकून देतो दरवर्षी. छोट्याशा आसाम, बिहार राज्याची वर्षभराची जी गरज आहे तेवढी गरज आपण आपल्या महाराष्ट्रातून उकिरडा फेकतो, कारण आपल्याला कोणाला जागृती नाही. अशा रीतीनं प्रचंड प्रमाणात तांदूळ म्हणा लग्नामध्ये वाया जातो. त्यानंतर हॉटेलमध्ये जर परिस्थिती पाहिली तर तुम्ही थाळी सिस्टीमच्या हॉटेलमध्ये गेला असाल कधी, भोज हॉटेल, नैवेद्य हॉटेल, सातबाट हॉटेल वगैरे असे राजस्थानी हॉटेल आहे जिथं थाळी मिळते. त्या थाळी सिस्टीमच्या हॉटेलमध्ये तुम्हाला 25 पदार्थ वाढले जातात, वेगवेगळे पदार्थ वाढले जातात, इडली सांबर, वडा सांबर, दही वडा, आलू वडा वगैरे वगैरे. एकटा माणूस खाऊ शकत नाही, त्या ठिकाणी 50% अन्न वाया जातं. आम्ही त्या हॉटेल मालकाला भेटलो, त्याला विचारलं, बाबा तुम इतना क्यों बनाते हैं, लोग वेस्ट करते हैं. तो म्हणला साहब हमारा धंधा है, हमको धंधे में कंपटीशन में उतना रखना ही पड़ता, उसको हम कुछ नहीं कर सकते. हमको क्या करने का, लोग हमको, हम 300 रुपये थाली लेते हैं और लोग का झूठा डाले तो हम क्या करेंगे. म्हणजे अशा रीतीने हॉटेलमध्ये पण अन्न वाया जातं, मंगल कार्यालयात अन्न वाया जातं. अजून अन्न वाया जाण्याचा मी प्रकार सांगतो तुम्हाला, आमचा अनुभवाचे बोलते. हे अभियान आम्ही 12 वर्षापासून करतोय मित्रांनो. एका ठिकाणी गणपतीच्या काळामध्ये आम्ही अभियान करत होतो. तर आमचं अभियान झाल्यानंतर एक गृहस्थ आमच्याकडे आले, त्यांनी नमस्कार केला, म्हणे काका माझं नाव असं असं आहे आणि मी इथं महापालिकेमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे आणि माझ्याकडे कचरा गोळा करण्याचं काम असतं म्हणे. तर तुम्ही जे अभियान सांगितलं ना, तुम्ही हे अभियान आमच्या एरियामध्ये येऊन आमच्या महिलांना सांगा, लेडीजला सांगा. हो म्हणलं, आम्ही सगळीकडे सांगतो, पण का तुम्हाला म्हणणं काय तुमचं? तो म्हणला काका माझ्या एरियामध्ये एका गल्लीतल्या कचऱ्यामध्ये दररोज 250 ते 300 पोळ्या येतात.
त्यांनी आम्हाला माहिती दिली, एका गल्लीतल्या कचऱ्यामध्ये दररोज 250 ते 300 पोळ्या येतात. त्याला म्हणलं असं काय म्हणतो तुम्ही, कसं काय, एका गल्लीमध्ये किती घरं असतात? तो म्हणलं एका गल्लीमध्ये 200-250 घरं. मग 200-250 घरामधून 200-250 पोळ्या म्हणजे एका घरात एक पोळी कचऱ्यामध्ये येते. त्याला म्हणलं कसं शक्य हो, आपल्या संभाजीनगर शहरात तर 2 लाख घरं आहेत. तो म्हणला थोड्याफार प्रमाणात तेवढ्या पोळ्या कचऱ्यामध्ये येतात. म्हणजे शक्यच नाही, हे तुम्ही आम्हाला चुकीची माहिती देऊ लागले, असं कसं होईल, एका शहरामधून 2 लाख पोळ्या. त्यांनी लगेच मोबाईल काढला, म्हणजे काका वरण भाजी तर आम्हाला मोजता येत नाही, पण आम्ही पोळ्या मोजून ठेवतो. त्यांनी मला मोबाईलमध्ये फोटो दाखवल्यानंतर मित्रांनो आम्ही घाबरून गेलो. एका शहरामध्ये 2 लाख पोळ्या वाया जातात. औरंगाबादसारखे शहर कितीतरी आहेत पूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये. इतक्या प्रचंड प्रमाणात आपण अन्नाची नासाडी करतोय. इतक्या प्रचंड प्रमाणात अन्नाची नासाडी करत असू तर आपल्याला काय आहे, म्हणजे कुणी एक आता मोदी पंतप्रधान काय, ब्रह्मदेव जरी पंतप्रधान येऊन बसला तरी आपल्याला कोणी वाचू शकणार नाही. इतक्या प्रचंड प्रमाणात आपण अन्नाची नासाडी करतो. मंगल कार्यालयात, घरोघरी आणि हॉटेलमध्ये अशा रीतीनं प्रचंड अन्न नासाडी होते. मित्रांनो, आपल्या देशामध्ये आपण सगळं आपल्या देशामध्ये अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हटलं जातं. आपण अन्नाला देवाचा दर्जा दिलेला आहे, पण आपण त्याचं पालन करत नाही. आपण जर जपानमध्ये जाल, आपण जर जर्मनीमध्ये जाल, त्या ठिकाणी हॉटेलमध्ये तुम्ही थोडं जरी अन्न उष्ट सोडलं तर तुम्हाला दंड लावला जातो. जर्मनी सरकारने कायदा केलेला आहे, जपान सरकारने कायदा केलेला आहे. त्या ठिकाणी अन्नाची नासाडी बिलकुल खपवून घेतल्या जात नाही. ते लोक जागृत आहेत, त्यामुळे सरकार जागृत आहे, सरकारने कायदा केलेला आहे. रतन टाटाच्या टीमला 2 वर्षापूर्वी जर्मनीमध्ये दंड लावला गेला, त्यांनी टाटामध्ये थोडं अन्न उष्ट सोडलं म्हणून. व्हिडिओ आलेला आहे त्याचे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. मित्रांनो, ते देश म्हणतात, जर्मनी देश म्हणतो की तुमच्याजवळ लाखो रुपये असू द्यात, तुम्ही करोडोपती असू द्यात, पण अन्न आणि पाणी ही राष्ट्रीय संपत्ती आहे. त्या देशाने अन्न आणि पाण्याला राष्ट्रीय संपत्ती घोषित केलं म्हणून त्या ठिकाणचे देश सगळ्या दृष्टीने समृद्धीवर आहे, सगळ्या दृष्टीने आघाडीवर आहे. आपल्या लोकांना कोणाला जागृती नाही अन्न नासाडीबद्दल. आपल्यापैकी कुणी शेतकऱ्यांचे मुलं असतील त्यांना माहिती आहे, शेतकरी लोकांना माहिती आहे, आता ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये लोकांना माहिती आहे की शेतकऱ्याला अन्न पिकवण्यासाठी काबाड कष्ट केल्यानंतर, म्हणजे भयंकर मेहनत केली, काबाड कष्ट केल्यानंतर त्यांना 6 महिने 7 महिने निसर्गाने साथ दिली तर पीक हातामध्ये येतं. ते पीक आल्यानंतर बाजारमध्ये जातं, मार्केट कमिटीमध्ये जातं, त्याच्यानंतर रिटेल शॉपमध्ये येतं, त्याच्यानंतर तुमच्या घरात येतं. याला सगळ्यांना 4 महिने लागतात. म्हणजे टोटल अन्न पिकवल्यापासून तुमच्या ताटामध्ये यायला, तुमच्या गृहिणीच्या हातात यायला, तुमच्या आईच्या हातात यायला 10 महिने लागतात. तुमच्या ताटामध्ये यायला अन्न 10 महिने लागतात आणि तुम्हाला कचराकुंडीमध्ये टाकायला फक्त 10 मिनिटं लागतात. मित्रांनो, ही अन्न नासाडी म्हणजे फक्त शेतकऱ्यांचाच अपमान नाही आहे, देवाचा तर अपमान आहे, ते शेतकऱ्यांचा अपमान आहे, ते तुमच्या आईचा पण अपमान आहे. इतक्या मेहनतीने सगळ्यांनी स्वयंपाक केलेला तुम्ही 10 मिनिटांमध्ये कचरा कुंडीत टाकता, हे अत्यंत चुकीचं आहे. आता यानंतर मी तुम्हाला एक दोन प्रसंग सांगतो छोटे छोटे, की अन्न नासाडी, अन्न जर मिळालं नाही माणसाला, बरं अन्न नासाडीचा पर्यावरणावर कसा परिणाम होतो हे महत्त्वाचं तुम्हाला सांगायचे 2 पॉईंट. अन्न नासाडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शिजलेल्या अन्नामध्ये वेगवेगळे मसाले असतात, वेगवेगळे तेलकट पदार्थ असतात. ते अन्न जर आपण उकिरड्यात फेकलं, आपण 50% अन्न उकिरड्यात फेकतो, ते फेकलं तर ते सडतं, कुजतं, त्यावर रासायनिक प्रक्रिया होते सडलेल्या अन्नावर आणि मिथेन नावाचा गॅस तयार होतो आणि तो मिथेन गॅस कार्बन डायऑक्साईडपेक्षा जास्त धोकादायक पर्यावरणासाठी.
मिथेन गॅसची निर्मिती वाढली की सध्या जगावर जे संकट आलेलं आहे ग्लोबल वॉर्मिंग, प्रचंड उष्णता वाढणे, प्रचंड पाऊस पडणे, ग्लोबल वॉर्मिंग. आता मागच्या वर्षी राजस्थानचं टेम्परेचर 51 डिग्री गेलं, तुम्हाला सगळ्यांना माहिती, 51 डिग्री गेलं. दिल्लीला 250 लोक उष्णतेने मेले, राजस्थानमध्ये पण 500-600 लोक मेले उष्णतेने, 51 डिग्री टेम्परेचर गेलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती पाहिजे, आपल्या तापमान 56 डिग्रीपर्यंत गेलं आणि 56 डिग्रीच्या वर गेलं तर माणसाची कातडी जळते. इतकं प्रचंड म्हणजे धोका आहे आपल्याला ग्लोबल हंगर, ग्लोबल इंडेक्स याच्यापासून, ग्लोबल वॉर्मिंगपासून. मिथेन गॅसची निर्मिती कमी करायची असेल तर अन्न नासाडी कमी केली पाहिजे. ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आपण कमी करू शकतो, नाही तर हे संकट खूप तीव्रतेनं आवासून आपल्या जगावर पसरू लागलेलं आहे. नंतर अन्न नासाडीचा अर्थकारणावर कसा परिणाम होतो तेही मी तुम्हाला सांगणार आहे आणि नंतर मग माझं अभियान संपवतो. अर्थकारणावर कसा परिणाम होतो की एका बेंगलोरला अन्नावर काम करणारी संस्था आहे, त्यांनी असा अहवाल दिला मागच्या वर्षी की आपल्या देशामध्ये दररोज 200 कोटी लोकांचं जेवण तयार केलं जातं, त्यात 100 कोटी लोक जेवतात आणि 100 कोटी लोकांचं आपण अन्न उकिरड्यात फेकतो. 50% एव्हरी डे, दररोज 100 कोटी लोकांचं अन्न आपण उकिरड्यात फेकतो. त्याची त्यांनी किंमत सांगितली आहे की दररोज आपण 244 कोटी रुपयांचं अन्न उकिरड्यात फेकतो. दररोज 244 कोटी म्हणजे 244 गुणिले 12 गुणिले 30, वर्षाला 90,000 कोटी रुपयांचं अन्न आपण उकिरड्यात फेकतो. मित्रांनो, बिहार राज्याचं वर्षभराचं जे बजेट आहे तेवढे बजेटचं अमाऊंट आपण अन्न नासाडी करतो. एवढी प्रचंड अन्न नासाडी केली तर आपल्याला काहीच राहणार नाही. दिवसेंदिवस वातावरण खराब झालेलं आहे, पिकं कमी निघायला लागलेली आहेत. एवढी जर अन्न नासाडी होणार असेल तर प्रचंड मोठं संकट आपल्यावर येऊ शकतं. अन्न जर मिळालं नाही माणसाला, आपण अन्नाला एवढं महत्त्व देत नाही, पण अन्न जर मिळालं नाही माणसाला तर माणसाचे काय हाल होतात हे मी तुम्हाला दोन घडलेल्या घटना सांगतो आणि माझं अभियान संपवतो. पहिली घटना आपल्या संभाजीनगर शहरात घडली. ज्यावेळेस कोरोना डिक्लेअर झाला शासनाने 2020ला आणि शासनाने सगळीकडे संचारबंदी लागू केली, आपल्या सगळ्यांना माहिती. संचारबंदी लागू झाल्यामुळे आपल्या संभाजीनगर शहरामध्ये सगळे वाहनं बंद, गाड्या बंद, काही लोक खेड्यापाड्याचे लोक अडकून पडले. त्यांना जायला काहीच मार्ग नसल्यामुळं ते इथे शहरात अडकून पडले 10-12 हजार लोक. बरं, त्यांना खायला काही मिळणं, कारण सगळे हॉटेल बंद, खानावळी बंद, तर अडकून तर पडलेच पडले, पण त्यांची उपासमार होऊ लागली. तर ही बाब लोकांच्या लक्षात आली, सामाजिक कार्य करणाऱ्या, की बाबा शहरामधले लोक अडकून पडलेले पण त्यांना खायला काही मिळत नाही. मग लोकांनी कोणी फळं वाटायला सुरुवात केली, कोणी खिचडी वाटायला सुरुवात केली. एक 22 वर्षाच्या मुलांनी बिस्किट वाटायला सुरुवात केली. तर दुकान होतं बिस्किटचं, त्यांनी एक बिस्किटचे पुढे घेतले 15-20 आणि प्रत्येकाला 4-4 बिस्किट देऊ लागला तो. तर एका दुकानाच्या शटरजवळ पैठण गेटला एका दुकानाच्या शटरजवळ 95 प्लसचे आजोबा बसले होते, 95च्या वर वय होतं त्यांचं, अत्यंत म्हातारा माणूस दुकानात यायला शटरला लावून बसला होता. तो मुलगा गेला, तिने ते स्कूटर उभी केली आणि म्हणला, काका तुम्हाला बिस्किट पाहिजे का? तर त्या आजोबांनी काय करावं मित्रांनो, त्या आजोबा बरोबर बरोबर खाली आले, त्यांनी ते बिस्किट घेतले 4, पायातली चप्पल काढली आणि त्या मुलाचे पाय धरले. तो मुलगा म्हणला, अरे आजोबा हे काय करतो तुम्ही, माझे पाय काय धरू लागले? मग ते रडायला लागले, बेटा म्हणे 4 दिवस झाले माझ्या पोटामध्ये अन्नाचं एक कण नाही म्हणे, मला प्रचंड भूक लागलेली आहे, माझं जीव जायची वेळ आली म्हणे, तुम्हाला ईश्वरासारखा भेटलाच म्हणे, इथे येऊन तुम्हाला बिस्किट देऊ लागला.
ही घटना ज्यावेळेस पेपरमध्ये आली, व्हॉट्सअपवर आली, फेसबुकवर आली, त्यावेळेस शहरातल्या लोकांना सगळ्याला कळलं की किती प्रचंड लोक उपाशी आहेत. मग लोकांनी अन्न छत्रालय वगैरे सुरू केलं. ती नंतरची घटना. परंतु एक 4 बिस्किटासाठी 95 वर्षाचे आजोबा एक आपल्या नातवाच्या मुलाचे पाय धरतात 4 बिस्किटासाठी, पायातली चप्पल काढून. मित्रांनो, अन्नाचं महत्त्व याच्यापेक्षा काय असणार? एक दुसरी घटना सांगून माझं अभियान संपवतो. दुसरी घटना अशी की सध्या आपल्या आफ्रिकन खंडामध्ये हैती नावाचा देश आहे, छोटासा, 1 करोड लोकसंख्येचा. त्या देशामध्ये 2010ला खूप मोठा भूकंप झाला आणि भूकंप झाल्याने तिथली सुपीक जमीन आतमध्ये गेली आणि खडकाळ जमीन वाढली. 2 वर्षानंतर तिथं काहीच पिकं येईना, वनस्पती येईना, झाडं येईना, काहीच नाही, खडकाळ जमीन सगळी. मग ज्यांच्याकडे पैसे होते असे 70 लाख लोक देश सोडून गेले. त्यांच्याकडे चालतं सगळं, देश सोडून गेले ते, खायला काही नाही, तिथं राहून काय उपयोग. 30 लाख लोक अजूनही तिथं राहतात. 2012 पासून, म्हणजे 12 वर्षापासून तिथं राहतात. आणि 2012 पासून 30 लाख लोक काय खातात हे मी तुम्हाला सांगितलं तर तुमच्या पायाखाली पण एक छोटा भूकंप होईल. मित्रांनो, हैती देशातले, माझ्याकडे व्हिडिओ आहे, हैती देशातले 30 लाख लोक आज काय खातात मित्रांनो, ते माती घेतात, माती चाळतात, त्याच्या भाकऱ्या तयार करतात आणि त्या भाकऱ्या खातात. लहान लहान मुलं व्हिडिओमध्ये मातीच्या भाकरी खाताना पाहिल्यानंतर आपल्या पोटामध्ये धस्स होतं. मातीच्या भाकऱ्या कोण जीवन जगतायत लोक. आपण सगळे महाराष्ट्र राज्यात राहतो, एका संपन्न अशा राज्यामध्ये राहतो. परमेश्वराची आपल्या खूप मोठी कृपा आहे, आपल्याला खूप चांगलं अन्न खायला मिळतं. तर आपण सगळ्यांनी यापासून धडा घ्यावा आणि माझे अन्न वाचवा समितीची सगळ्यांना हात जोडून विनंती की आपण अन्नाची नासाडी टाळावी. आता तुम्ही म्हणाल की बाबा तुम्ही एवढं सांगितलं आम्हाला, तर आम्ही काय करायचं? तर आजपासून तुम्ही एकच काम करायचं मित्रांनो, तुम्ही कुठं हॉटेलमध्ये, घरी, दारी, मंगल कार्यालयामध्ये, ऑफिसमध्ये, जिथं कुठे जेवण करत असाल तिथं स्वच्छ ताट जेवायचं. ताटामध्ये अन्नाचा एक कणही वाया जाणार नाही असं आम्ही तुम्हाला संकल्प देणार आहे. ते संकल्पपत्र वाचायचं आणि ते संकल्पपत्र आपल्या घरी डायनिंग टेबलावर ठेवायचं. रोजच्या रोज आपले मुलं, बायको, पाहुणे आलेले वाचतील आणि आपण ताटात अन्नाचा एक कण वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची. अन्न थोडंफार उरलं तर आजूबाजूला जाऊन भिकाऱ्याला द्यायचं, मंदिरात द्यायचं, कोणाला द्यायचं, पण अन्न फेकायचं नाही. एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी लक्ष्मण सिंह परदेशी, ST महामंडळामधून वरिष्ठ लेखाधिकारी म्हणून रिटायर झालो. आमचे मित्र अनंत मोताळे जे डेप्युटी इंजिनियर होते ST महामंडळात, तर त्यांनी त्यांचं कार्य बघून अन्न वाचवा समितीचं मी पण त्या कार्याला जोडले गेलो. त्यांच्याबरोबर आमच्या समितीमध्ये 25 पुरुष आणि 25 महिला आहेत, निस्वार्थपणे काम करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोहोचवायचं. माझ्या वैयक्तिक, मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं शेतकऱ्याला कष्ट करून धान्य पिकवताना घरी येईपर्यंत किती कष्ट होतात आणि त्या धान्याचे कशी लोक नासाडी करतात, हे शेतकऱ्यांच्याबद्दलचं जे लोकांना आत्मीयता पाहिजे ती जास्तीत जास्त लोकांना पोहोचवण्यासाठी आम्ही मोताळे साहेबांच्या कार्याला आम्ही सर्वांनी सपोर्ट केलेला आहे. आणि असंच आम्ही फ्री ऑफ कॉस्ट निवृत्त झाल्यानंतर आपले मुलं वगैरे स्थिर चालू झाले तर आपल्याकडून काही खारीचा वाटा म्हणून काही दोन गोष्टी चांगल्या व्हावं, समाजात आपण काही देणं लागतो म्हणून आम्ही हे कार्याला जोडलेलं आहे. आणि प्रत्येक कार्यालयामध्ये, शाळेमध्ये, मंगल कार्यालयात जाऊन सर्वांना अन्न नासाडीचं महत्त्व सांगतो. त्यामध्ये मोठा वाटा मोताळे साहेब. आम्ही तरी कधीतरी आठवड्यात एक दिवस दोन दिवस त्यांना जॉईन होतो, पण ते दर दिवस नोकरी केल्यास तर सकाळी 10ला निघतात आणि संध्याकाळी घरी 4ला जातात. कोणी नाही म्हणलं तरी वापस पाठवलं इकडे तरी पुन्हा पुन्हा जाऊन त्या अधिकाऱ्याला भेटून त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन, शाळेमध्ये जाऊन लोकांना जागृती करतात. आणि आमची अशी विनंती की आपण सर्वांनी आपल्या किमान आपल्या घरी इम्प्रुव्हमेंट स्टार्ट फ्रॉम I, आपल्या घरी तरी आपल्या मुलांनी, आई वडिलांनी, नातेवाईकांनी अन्न नासाडी करू नये, याच्याबद्दल आपण सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.